नमस्कार. श्रीकला पोपटराव बाजी जिंकलेले असतात. शेवटी संपूर्ण दिग्रसकर कुटुंब रस्त्यावर असतं. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी आता काय करायचं, कशी मात करायची आपण या लोकांवरती? हा पोपटराव मधूनच कुठे आला? खरंच मला कळत नाही हा पोपटराव कसा आला तो, पण काहीतरी केलं पाहिजे या पोपटरावचं. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तो कसला तरी सूड उगवतोय आपल्यावरती, आपण त्याच्या बाबतीत काय वाईट वागलो ना तेच कळत नाही. तेव्हा इंदू बोलते, आपण फक्त त्याला त्या भूताच्या प्रकरणात अडकवलं होतं ना, त्याचाच राग त्याच्या मनात खतखतत आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काहीही झालं ना तरी आपल्याला लवकरात लवकर श्रीकलाला आपल्या बाजूने करून घ्यावंच लागेल. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काहीही झालं तरी त्या मुलीचा खरा चेहरा मला बघायचाच नाही. खरं सांगायचं तर तिला माझ्यासमोर आणूच नकोस इंदू, नाहीतर मी तिचा गळा दाबेन. तेव्हा इंदू बोलते, शकुंतला काकी स्वतःला शांत कर, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. मी एकच सांगेन, लवकरात लवकर आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती मात करायचीच आहे. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय करायचं ठरवलंयस? इंदू तुला कळतंय का, आता आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तर समजतच नाहीये की काय करावं ते, पण आता लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय ते जाऊन एकदाचा सोक्षमोक्ष लावूया. मी पोलिसात कंप्लेंट करतो की माझ्या गोपाला यांनीच मारलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, आपण असं करूच शकत नाही, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. व्यंकू महाराज तुम्हाला समजतंय का, आपण जर का त्या पोपटरावच्या विरोधात कंप्लेंट करायला गेलो तर आपणच अडकू, त्यापेक्षा आपण शांतपणे राहिलेलंच बरं. तेवढ्यात इंदू लगेच बोलते, मी आलेच. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू कुठे चाललेस मला सांगशील का? तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज माझं खूप महत्त्वाचं काम आहे, आता तर मला तिथे जावंच लागेल. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, इंदू कुठे चाललीस तू मला सांग तरी. तेव्हा इंदू बोलते, पोलीस स्टेशनमध्ये गुलाबरावांना भेटायला. हे ऐकल्यानंतर अधोक्षज बोलतो, अगं पण त्या इन्स्पेक्टरला तुला भेटायची गरजच काय? तेव्हा इंदू बोलते, या पोपटरावच्या जर का सगळ्या मूळ प्रकरणाशी आपल्याला जायचं असेल तर आपल्याला या गोष्टीवरती मात करावीच लागेल. आपल्याला शांत बसून चालणारच नाही, काही ना काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे इंदू, मग मी येतो तुझ्यासोबत, चल. आणि इंदू स्वतः अधोक्षजसोबत पोलीस स्टेशनमध्ये जायला निघते. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी काय करायचं आता? हे कोणतं नवीनच संकट येऊन बसलंय आपल्यावरती. खरं सांगायचं तर गोपाळ तर आपल्या आयुष्यातून निघून गेला, पण हे नको ते संकट मात्र आता आलंय आपल्यावरती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही नका काळजी करू, इंदू आणि अधोक्षज गेलेत ना, ती पोरगी काही शांत बसायची नाही, काही ना काहीतरी ती गोष्टी खणून काढेल आणि या पोपटरावला चांगलाच धडा शिकवेल, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, खरं तर आमचंच चुकलं, आम्हीच जर का इंदूवरती विश्वास ठेवला असता तर खरं तर ही वेळ आलीच नसती. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आता सोडा, आपण विठुरायाच्या मंदिरात जाऊन बसूया, तिथे बसल्यानंतर आपल्याला शांतपणे जरा विचार तरी करता येईल, मन शांत राहील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू आणि अधोक्षज पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेबांना बोलतात, आम्हाला इन्स्पेक्टर गुलाब यांना भेटायचं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब त्यांना 5 मिनिटाचा वेळ देतात. इंदू बोलते, thank you sir, आणि ती गुलाबरावांना भेटायला जेलमध्ये जाते. अधोक्षज सुद्धा त्यांच्यासोबत असतो. इंदू गुलाबरावांना बोलते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मला माहिती आहे तुम्ही त्या पोपटरावला साथ करत होतात, म्हणूनच त्या श्रीकलाने तुम्हाला अर्क पाजून त्या मिटकरीचा खून केला. तुम्हाला जर का या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं असेल तर मी तुम्हाला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेन, पण मला तुम्ही खरं खरं सांगायचं. तेव्हा लगेच गुलाबराव म्हणतात, काय ऐकायचं आहे तुम्हाला आणि मी काय सांगावं अशी तुमची इच्छा आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला गोपाळच्या पोस्टमॉर्टमचे खरे रिपोर्ट पाहिजेत, म्हणजे गोपाळचा खरंच मृत्यू त्यांनी फास लावल्यामुळे झालं की गोपाळला आधी मारण्यात आलं होतं, हे स्पष्टपणे मला सांगा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मला नाही माहिती यातलं काही. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, असं बोलू नका. तुम्हाला जर का जेलमधून बाहेर काढणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसेल तर ती एकच आहे, ती म्हणजे इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. आणि तुम्हाला तर माहिती आहे, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर तिच्या शब्दावरती ठाम असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी गुलाबराव काहीच सांगायला तयार नसतात. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही जर का आम्हाला मदत केली तर खूप मोठं संकट आमच्यावरती जे आलंय ते आम्ही दूर करू शकू, प्लीज आम्हाला मदत करा. अहो त्या पोपटरावनी आम्हाला आमच्याच राहत्या घरातून अगदी धक्के मारत बाहेर काढलंय आमच्या सामानांसकट, प्लीज मी हवं तर तुमच्या पाया पडते. तेव्हा लगेच गुलाबराव बोलतो, हे बघा इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर, तुम्ही एक नामांकित वकील आहात, मला चांगलं माहिती आहे. तुम्ही मला वचन दिलंय की तुम्ही मला यातून सोडवाल. तेव्हा इंदू बोलते, हो, मी माझ्या शब्दावरती ठाम असते, हे तर तुम्हाला माहिती आहे ना, आणि मी तुम्हाला अगदी खात्रीनिशी सांगते, मी तुम्हाला यातून बाहेर काढेन, फक्त तुम्ही मला मदत करायची. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पण अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही आम्हाला सांगणार? तेव्हा लगेच मोठ्यानी गुलाबराव बोलतो, अशी गोष्ट आहे ती म्हणजे गोपाळने फास लावून घेतलाच नाही तर गोपाळच्या डोक्यावरती आधी काठीने जोरात मारलं गेलं आणि नंतर गोपाळला फासावरती लटकवण्यात आलं. हेच खरे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आहेत. तेव्हा मात्र इंदूला खूप बरं वाटतं आणि इंदू बोलते, म्हणजे हे सगळं पोपटरावने केलंय. तेव्हा लगेच गुलाबराव म्हणतो, हो, हे सर्व पोपटरावने केलंय. तेव्हा अधोक्षज बोलतो, खरंच मला तुमच्यासारख्या इन्स्पेक्टरची लाज वाटते, लाज. पोस्टमॉर्टमचे खरे रिपोर्ट तुम्ही आमच्यापासून लपवले, काय गरज होती आमच्यापासून खरे रिपोर्ट लपवायची? पण तुम्ही मात्र जी लपवालपवी केलेत ना गुलाबराव, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, हे सर्व सोड आणि खरं सांगू का, या गोष्टींचा आता विचारच करू नकोस. जर का कोणत्या गोष्टींचा विचार करायचा असेल तर फक्त आणि फक्त एकाच गोष्टीचा विचार कर की आपल्या हातात आता पुरावे आहेत आणि त्या पुराव्यानुसार आपण आता पोपटरावला कायमचं जेलमध्ये पाठवू शकतो. तेव्हा लगेच मोठ्यानी गुलाबराव बोलतात, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही मला सगळ्यांनी जेलमधून सोडवायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मी तुम्हाला जेलमधून नक्कीच सोडवेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पण पोस्टमॉर्टमचे खरे रिपोर्ट मला माझ्या ताब्यात द्या, बाकी मला काहीच ऐकायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी गुलाबराव बोलतो, हो, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट माझ्या घरी आहेत, मी पोपटरावला ब्लॅकमेल करण्यासाठी हे रिपोर्ट ठेवले होते, तुम्ही जाऊन माझ्या घरातून ते पेपर्स घेऊ शकता. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तरी सुद्धा इंदू या माणसाला इथून सोडवायची गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, बाकी सगळं जाऊ दे, पण अधोक्षज त्यांनी आपल्याला मदत केले हे मात्र आपण विसरू शकत नाही आणि त्यासाठी तरी मी आता कोणालाच शांत बसू देणार नाही. आणि खरं सांगू का, आता या सर्व गोष्टींचा विचार सोड आणि फक्त एकाच गोष्टीचा विचार कर, ती गोष्ट म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी पोहोचायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. गुलाबराव, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही मला जी मदत केली आहे त्यानुसार मी तुम्हाला खरोखर सांगतो, मी तुम्हाला इथून बाहेर काढेन. आणि इंदू गुलाबरावच्या घरी जाते आणि पोस्टमॉर्टमचे खरे रिपोर्ट हातात घेते. इकडे तिने कमिशनरांना बोलवलेलं असतं. कमिशनर साहेब दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर आलेले असतात. इंदू मोठ्याने पोपटरावला घराबाहेर हाका मारत राहते. पोपटराव, श्रीकला सगळेजण बाहेर आलेले असतात. कमिशनरला बघून पोपटराव म्हणतात, अरे वा कमिशनर साहेब, तुम्ही आलायत तर. हे बघा, आम्ही काही केलेलं नाही, यांच्या सगळ्या जमिनी माझ्याच ताब्यात होत्या आणि म्हणून मी या घरावरती राज्य केलंय, बाकी काही नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, ते सर्व सोड रे पोपटराव लांडगे पाटील, गोपाळच्या डोक्यात तू मारलंस आणि गोपाळला फासावरती तू लटकवलंस, हे खरं आहे ना? तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, तुझ्याकडे काय पुरावा आहे ते मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, जाऊ देत ना, हिच्याशी बोलण्यात अर्थच नाहीये, मुळात हिच्याशी मला काही एक बोलायचं नाही आणि आता तर मला शांतच बसायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला माझ्याकडे पुरावा आहे म्हणून तर मी बोलतीये. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता जिंकू देणार नाही. आणि श्रीकला आता तुझे दिवस भरले. तेव्हा श्रीकला बोलते, कसले पुरावे आहेत तुझ्याजवळ आणि मला तू सांगच. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा पोपटराव म्हणतो, तू तरी काय बोलतेस तिच्याशी, तुला काही एक बोलायची गरज नाही आणि आता आहे ना या सर्व गोष्टी बंद कर श्रीकला, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीच यासाठी माफ करणार नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता बस, संपलंय सर्व, आता हा विषय मला ऐकायचाच नाही आणि या विषयावरती मला वाद घालायचाच नाहीये, हा वाद इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र इंदू पोपटरावच्या हातात पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट देते आणि पोपटरावला बोलते, हे बघ, हे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आहे आणि त्याच्यानुसार तू आता जेलमध्ये जाणारच. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट नाही, ते असूच शकत नाही. तेव्हा लगेच अधोक्षज गुलाबरावला घेऊन आलेला असतो आणि गुलाबराव कमिशनरच्या समोर सगळं काही स्वतःच्या तोंडाने सांगतो, कसे त्यांनी ते रिपोर्ट्स लपवून ठेवले याची सगळी तो सांगत असतो. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, बघितलं बघितलं म्हणजे या लोकांनी मिळून आमच्या गोपाला मारलेला आहे. कमिशनर साहेब आता तरी यांचा काहीतरी काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा. तेव्हा लगेच कमिशनर साहेब बोलतात, इंदू तू काळजी करू नकोस, आज तुम्ही सगळ्या गोष्टी माझ्या समोर उघड केल्यात आणि खरं सांगू का, या गोष्टीचा मला आनंद आहे. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला म्हणत असते, कितीही काही झालं तरी तुम्ही कसलेही आमच्यावरती आरोप कराल आणि तुम्हाला काय वाटलं आम्ही काहीही करू आणि शांत बसू का? तर तसं होणार नाहीये. आता तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी एकच सांगेन की मी काहीच केलेलं नाही, मी गोपाळचा खून केलेला नाही. तेव्हा मात्र गुलाबराव बोलतात, ओ श्रीकला, किती खोटं बोलाल, तुम्हीच गोपाळला मारलं याचे पुरावे आहेत माझ्या हातात. आणि श्रीकला, उगाचच खोटं बोलू नका, कारण तुमच्या खोट्या बोलण्याला आता कुणीही अजिबात साथ देणार नाहीये आणि मला कळून चुकलंय. अहो तुम्ही माझ्या बाबतीत जे काही केलं ना ते चुकीचं केलं. मी तुमच्याविषयी सत्य बाहेर काढतोय की काय या भीतीने तुम्ही त्या मिटकरचा खून माझ्याकडून करवून घेतलात, जेणेकरून तो पुरावा तुमच्या आयुष्यातून कायमचा जाईल. श्रीकला, सोडणार नाहीये मी तुला, तुला तर जेलमध्ये पाठवणारच. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ए गुलाब, जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्यासमोर तर या भाषेत बोलायचंच नाही हा, आधीच सांगतोय मी. तेव्हा मात्र गुलाब खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड होते. तेव्हा मात्र तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय श्रीकला, तुझी जेलमध्ये जायची वेळ जवळ आलीये. तेव्हा श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि शेवटी श्रीकला तोंडावर आपटलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि आता मला या विषयावर काहीच वाद घालायचा नाही. आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. आणि इंदू कमिशनर साहेबांना पोपटरावच्या हातात बेड्या ठोकायला लावते. शेवटी पोपटराव आणि श्रीकलाचा खेळ खल्लास होतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.